धन्यवाद दादा. खरंच आमच्या पंखामध्ये बळ भरलेलं आहे आणि पासष्ट हजार शिक्षकांच्या चुली पेटवण्याचं तुम्ही विधायक काम करत आहात. पुन्हा एकदा शिक्षक समन्वय संघ धाराशिव यांच्या वतीने शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत.
काल आपली चर्चा झाल्यानंतर केसरकर साहेबांबरोबर माझं बोलणं झालं, परंतु ते मुख्यमंत्री महोदयांबरोबर असल्यामुळे त्यांना स्पष्ट चर्चा करता आली नाही. थोड्या वेळापूर्वी माझं बोलणं झालंय आणि आपल्याला जे अपेक्षित होतं की शासन निर्णय निर्गमित व्हावा, त्याबद्दल त्यांनी मला शब्द दिलेला आहे. आणि तुमचं जे म्हणणं होतं की साधारण जून पासून हे लागू व्हावं, जरी पैसे डिसेंबरमध्ये मिळत असले तरी आता शासन निर्णय निर्गमित व्हावा, तर त्या अनुषंगाने माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी मला स्पष्टपणे शब्द दिलेला आहे. त्या आधारे मी आपल्याला शब्द देतो आणि आपल्याला विनंती करतो की कृपया आपण जे उपोषण गेले आता चार दिवस सुरू ठेवलेलं आहे, पाच आज पाचवा दिवस आहे, तर ते कृपया आपण आज मागे घ्यावं ही आपल्याला मी शासनाच्या वतीने, कारण शेवटी मंत्री महोदयाने या बाबतीत मला आश्वासित केलेलं आहे, त्यामुळे शासनाच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.